चला तर मी आज तांदूळशाच्या भाजीचा मस्त ठेचा बनवणार आहे. त्यासाठी आता ह्याची मी निबार निबार काड्या काढून घेते. अशा काड्या काढून घेते मी. आता ह्या काडीचा मस्त ठेचा बनवायचा आहे. ह्या काड्याचा सगळा अंश असतो काय ती. थोडंसं शेंगदाणा भाजून घेतलं आहे तर मी आणि लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ. आता ही मिरची पण मी भाजून घेतली. तर मिरची भाजली, आता मिरची पण काढून घेऊया. एक एक चमचा बारका तेल टाकले. आता हे काड्या पण भाजून घेऊया आपण. मस्त भाजून झाले, आता आपण उतरून घेऊया. आपण शेंगदाणा, मिरची आणि लसूण टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ पण टाकूया. आता आबड भो धोबड असं ठेसून घेऊया आपण. मस्त झालेला आहे ठेचा, आता आपण काढून घेऊया. तांदूळशाच्या भाजीचा मस्त ठेचा केलेला आहे चणचणीत मस्त बाजरीची भाकरी आणि तांदूळशाच्या भाजीचा ठेचा खावा. आता थंडीच्या दिवसात चांगला असतं बाजरीची भाकरी पण खाल्लेली.